नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर आत्ता ज्यावेळेला हा व्हिडिओ अपलोड करतोय इथून पुढे उद्या उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुमच्याकडे कालावधी असेल त्याच्यामध्ये हे काही जे काही टार्गेट आपण घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये ते तुम्हाला वाचून कंप्लीट करायचं असतं. हे टार्गेट कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनचे पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस मध्ये देणार असतील आणि जे कोणी दोन हजार पंचवीसची तयारी करत असेल, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, त्यांच्यासाठी हे टार्गेट आहे. त्याच्यामुळे टार्गेट सर्व निश्चितपणे फॉलो करा. निश्चित तुमची चालू घडामोडीला चांगला तुमचा स्कोर हा शंभर टक्के येणार आहे. तर ज्यांना कोणाला पीडीएफ हवे असतील तर जे के टुडेच्या पीडीएफ ज्या आहेत त्या जानेवारी तेवीस पासून जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सगळ्या पीडीएफ ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. नक्कीच तुम्ही ह्या पीडीएफ सर्वांनी घ्या, कारण हे सुद्धा आपल्या टार्गेटमध्ये आपण दिलेलं आहे. ह्या पीडीएफ एमसीक्यू स्वरूपामध्ये आहेत. ठीक आहे, प्रत्येक महिन्यामध्ये दोनशे चाळीस प्रश्न आहेत आणि त्याचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. नंतर सिम्प्लिफाईडची एमसीक्यूची पीडीएफ राष्ट्रीय घडामोडी नावाचे चॅप्टरची ही सुद्धा उपलब्ध आहे जानेवारी चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंत. प्लस याची लेक्चर सिरीज सुद्धा आपण सुरू केलेली आहे. सो ज्यांना लेक्चरमध्ये जर वेळ घालवायचा नसेल त्यांनी पीडीएफ घेऊन डायरेक्टली रीड करू शकता. तर त्या सर्वांच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. तर आता आपण टार्गेटबद्दल बोलूया. तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस याच्यामधून आतापर्यंत आपण कोणते चॅप्टर संपवलेले आहेत बघा. हे टोटली सहा महिन्याचं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये राष्ट्रीय घडामोडी संपवलं, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान आणि तंत्रज्ञान सुद्धा संपलेलं आहे. सो एकूण आठ चॅप्टर जे आहेत, जे कोणी टार्गेट फॉलो करत असेल त्यांचे आठच्या आठ चॅप्टर संपलेले आहेत. आता नववा चॅप्टर आपण चालू करतोय ज्याचं नाव आहे अंतरिक्ष घडामोडी, या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून. परिक्रमाचं जे मासिक आहे फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं, ह्याच्यामध्ये जागतिक घडामोडी संपल्या, राजकीय आणि घटनात्मक संपल्या, महाराष्ट्र जे आहे घडामोडी आहेत त्या सगळ्या संपलेल्या आहेत आणि याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान हे आपलं चालू आहे. ठीक आहे, आणि जे के टुडेच्या एमसीक्यू मध्ये तुम्हाला डेली तीस एमसीक्यू जे आहेत, पंचवीस ते तीस एमसीक्यू जे आहेत ते तुम्हाला डेली वाचायचे आहेत किंवा किंवा ते तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे. तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर आजपासून सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून आपण अंतरिक्ष घडामोडी हा चॅप्टर चालू करतोय. विज्ञान तंत्रज्ञान तरी फेब्रुवारी ते जुलै अजून कंटिन्यूस चालूच आहे आणि डेली तुम्हाला पंचवीस तीस प्रश्न जे के टुडेचे वाचायचे आहेत. तर बघा आज तुम्हाला काय वाचायचं आहे. आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे आणि आपल्याला दीड वर्षाचं करंट अफेअर्स जवळपास संपवायचं आहे. चॅनलशी तुम्ही स्टिक राहिला तर डेलीच्या डेली टार्गेटच्या माध्यमातून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी होतील त्या पुढे पुढे सरकतील. नंतर एक्झाम जवळ आल्यानंतर जर चॅनल बघितलं तर यावेळी वेळ निघून गेला असेल, त्याच्यामुळे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करत चला. तर बघा टार्गेटचा जो कालावधी आहे तो आहे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा. याच्यामध्ये आपल्याला जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या संपवायच्या आहेत. ठीक आहे, यासाठी आपण सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस वापरतोय. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस वापरतोय आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ आपण वापरतोय जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. दररोज कमीत कमी एक तास करंट अफेअर्स तुम्हाला करायचाच आहे. जास्तीत जास्त तुम्ही दीड ते दोन तास करंट अफेअर्सची प्रिपरेशन करू शकता. ठीक आहे, इतकाच त्याला वेळ देणं हे क्रमप्राप्त ठरणार आहे, कारण इतर सुद्धा विषय तुम्हाला जे आहे ते वाचायचे असतात. त्याच्यामुळं दररोज न चुकता एक ते दीड तास तरी करायचंच आहे, कसल्याही परिस्थितीमध्ये न चुकता करायचं आहे. ठीक आहे, तर बघा, आज आपण सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस मधून अंतरिक्ष घडामोडी हा चॅप्टर घेतोय. याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे तर गगनयानसाठी अंतराळवीर जाहीर, आदित्य एल वन मोहीम यशस्वी, इनसॅट थ्री डी एस चे यशस्वी प्रक्षेपण, एस के ए ओ प्रकल्प, एक्सपोसॅट मोहीम, भारतातील पहिले dark sky park, optical eight उपग्रहाचे प्रक्षेपण, ओडिसियस लँडर चंद्रावर उतरले, अमेरिकेची खाजगी चंद्र मोहीम, अंतराळात ऊर्जा निर्मितीचा प्रयोग यशस्वी आणि मिथेनसॅट उपग्रहाचे प्रक्षेपण. तर हे जे काही मुद्दे आहेत हे सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मध्ये तुम्हाला दिसून जातील. तर निश्चितपणे हे सगळे व्यवस्थित मुद्दे वाचून घ्या. चार पेजेस असतील, मॅक्झिमम चार पेजेस असतील, व्यवस्थितरित्या वाचा, हायलाइट करा किंवा त्याच्या नोट्स तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, तर हे तुमचं सिम्प्लिफाईडचं टार्गेट आहे. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं आता एप्रिल दोन हजार चोवीसचं आणि त्याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान हा चॅप्टर घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, I oncology A I project, सापाचे विष निष्प्रभ करणारे प्रतिपिंड, काळा आजार निर्मूलनाच्या दिशेने भारताची प्रगती, गुगल डीप माइंडचा जिनी ए I, Google deep माइंडचा सीमा, भारत जीपीटी समूहाद्वारे हनुमान ए आय मॉडेलचे अनावरण, दोन हजार चोवीस हे लीप वर्ष, गर्भिणी जी ए दोन, हिमोफिलिया ए साठी जीन थेरपी, ओम्बिलिक्स आणि जिनोम इंडिया प्रकल्प. तर हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत विज्ञान तंत्रज्ञानामधले परिक्रमाचे मासिक एप्रिल दोन हजार चोवीस मधून, तर हे व्यवस्थितरित्या तुम्ही वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जी के टुडेचे जे पीडीएफ आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत जानेवारी चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या दररोज न चुकता पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये वाचायचेच आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, वाचायचेच आहेत तर आणि तरच हे सहा महिने तुमचे क्लिअर आउट होऊन जातील. तर हे मराठीमध्ये पीडीएफ आपण बनवलेले आहेत, तर त्या पीडीएफची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेला तुम्हाला दिसून जाईल. तिथून तुम्ही पीडीएफ नक्कीच घ्या. अतिशय स्वस्तामध्ये आपण हे पीडीएफ तुमच्यासाठी अवेलेबल केले आहेत, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. ठीक आहे, आणि तुमचे प्रिंटआउटचे पेजेस सुद्धा वाचतील. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या पीडीएफ सर्वांनी घ्या, न चुकता पंचवीस ते तीस प्रश्न वाचा म्हणजे वाचाच याच्यामधून. ठीक आहे, ज्यांना कोणाला कंबाईनची पूर्वपरीक्षा क्रॅक करायची असेल त्यांनी. ओके, तर हे अशा प्रकारचं आजचं टार्गेट आहे. तर उद्याचा व्हिडिओ येण्याचे तुमच्याकडे कालावधी असेल चोवीस तासामध्ये तुमचं जसं शेड्यूल असेल त्यामधून कम कमीत कमी एक तास, दीड तास ते दीड ते दोन तास एवढा वेळ काढून तुम्ही हे टार्गेट जे आहे ते संपवायचं आहे सर्वांनी. जे कोणी हे टार्गेट फॉलो करायचं असेल ज्यांना, तर निश्चितपणे तुम्ही आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कुठलंही व्हिडिओचं नोटिफिकेशन आलं की तुम्हाला मिळून जाईल. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.